या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मेट्रो 3 ॲक्वालाईन मेट्रो स्थानकाच्या नावावरून काँग्रेसनं आंदोलन सुरू केलंय. खासदार वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन सुरू असल्याची माहिती आहे. ॲक्वालाईन मेट्रो स्थानकाच्या नामकरणाविरोधात हे आंदोलन होतं. मेट्रो 3 ॲक्वालाईन मेट्रो स्थानकाच्या नावावरून काँग्रेसनं आंदोलन सुरू केलेलं आहे. काँग्रेस समर्थकांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या मोठ्या गर्दीमध्ये हे आंदोलन सुरू होतं. यामध्ये नेहरूंचं नाव देण्यात यावं अशी मागणी काँग्रेसतर्फे करण्यात आली होती, मात्र तसं झालं नाही आणि याच मागणीसाठी हे आंदोलन छेडण्यात आलं अशी माहिती मिळालेली आहे. एका कॉल सेंटरवर पोलिसांनी छापा टाकला आणि इथून 100हून अधिक महिला कॉल सेंटरवर काम करीत असल्याची माहिती त्यांनी तपासली आणि त्यानंतर हा छापा टाकण्यात आलेला आहे. इथे मोठ्या प्रमाणात फसवणूक करण्यात आली होती असंही सांगण्यात येत आहे. सायबर फसवणूक करणाऱ्या कॉल सेंटरवर पोलिसांनी हा छापा टाकला. छत्रपती संभाजीनगरमधल्या सायबरमध्ये हा मोठा गुन्हा घडलेला पाहायला मिळाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये सायबर गुन्हेगारीचं मोठं जाळं उघडकीस आलेलं आहे. 3 मजली इमारतीमध्ये ज्या ठिकाणी हे सायबर चालू होतं तिथेच पोलिसांनी कारवाई केली आणि रात्रीपासून या इमारतीमध्ये ही कारवाई सुरू होती. चिकलठाणा MIDC परिसरातील एक कॉल सेंटर आहे. मध्यरात्री या ठिकाणी पोलीस उपायुक्त यांच्या नेतृत्वाखाली पथकानं धाड टाकली आणि इथे संपूर्ण तपासणी सध्या सुरू होती. या कॉल सेंटरमधून अमेरिकेसह अगदी युरोपियन देशातील नागरिकांना कॉल करून टॅक्स बाकी असल्याचं सांगत फसवणूक करण्यात येत होती. सायबर सक्रिय असल्याचं यामध्ये मोठ्या प्रमाणात सायबर फ्रॉड सक्रिय असल्याचं पाहायला मिळालं. तुमचा टॅक्स आम्ही कमी करून देतो असं सांगून पीडितांकडून गिफ्ट कार्ड आणि इतर आर्थिक व्यवहारांच्या नावाखाली पैसे उकळले जात होते आणि त्यांवर ही कारवाई करण्यात आली आहे. अजून धक्कादायक बाब म्हणजे या ठिकाणी नागालँड, आसाम, सिक्कीमसह ईशान्य भारतातील तब्बल 150 ते 200 युवक आणि युवती काम करत होते. पोलिसांनी संगणक, मोबाईल डेटा सर्व्हर आणि कागदपत्र तसंच इतर जे साहित्य आहे ते जप्त केलं असून चौकशीमध्ये आंतरराष्ट्रीय फसवणुकीचे धागेदोरे सुद्धा उलगडत आहेत. त्यामुळे ही कारवाई सध्या सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
अल्पवयीन मुलीवर तब्बल 1.5 वर्ष लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडलेली आहे. अलिबाग शहरामध्ये ही घटना उघडकीस आली. अलिबाग शहर परिसरातील धक्कादायक घटना आहे आणि आरोपी विरोधात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मित्रासोबतचा फोटो कुटुंबियांना दाखवण्याची धमकी देण्यात आली होती. फोटो दाखवण्याची धमकी देत या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. अल्पवयीन ही मुलगी आहे आणि या मुलीवर लैंगिक अत्याचाराची ही घटना अलिबाग शहर परिसरात घडलेली आहे. फोटोची धमकी देत या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आलाय. त्यानंतर अलिबाग पोलिसांनी आरोपी विरोधात इथे गुन्हा दाखल केला. पीडित मुलीचा तिच्या मित्रासोबतचा फोटो कुटुंबियांना दाखवण्याची धमकी देत आरोपीनं हा सगळा प्रकार केला होता. नाशिकमध्ये 118 बेशिस्त रिक्षा चालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या 64 रिक्षा जप्तही करण्यात आल्या. नागरिकांकडून बेशिस्त रिक्षा चालकांच्या अनेकदा तक्रारी येत होत्या आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. नाशिकमध्ये तब्बल 118 बेशिस्त रिक्षा चालकांवर पोलिसांनी ही कारवाई केली आणि फौजदारी गुन्हे दाखल केले. वाहतुकीमध्ये अडथळा ठरणाऱ्या 64 रिक्षा इथे जप्त करण्यात आल्या असून अनेक दिवसांपासून नागरिक या बेशिस्त रिक्षा चालकांच्या तक्रारींमुळे आणि वागणुकीमुळे त्रस्त झाले होते. त्यानंतर या तक्रारींची दखल घेत नाशिक पोलिसांनी ही कारवाई केली आहे. बोदवड तालुक्यातून शेलवड साळशिंगी जिल्हा परिषद गटातून महायुतीच्या उमेदवार सौ सुवर्णाताई चौधरी यांच्या नावाला प्राधान्य. जळगाव इथून ही बातमी आहे. जळगावच्या बोदवड तालुक्यातून जिल्हा परिषद गटातून महायुतीच्या उमेदवारीसाठी इच्छुक आणि प्रबळ दावेदार असलेल्या सुवर्णाताई चौधरी यांची सध्या जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र रंगताना दिसते. बोदवड तालुक्यात ह्या गोष्टीलाच उधाण आलेलं आहे आणि ज्या नावाभोवती चर्चांचं संपूर्ण वादळ उठलंय ते नाव म्हणजेच सुवर्णाताई चौधरी. साळशिंगी येथील एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या ह्या आहेत आणि कोणत्याही राजकीय वारशाशी संबंधित नाही आहेत, तर त्यांचे पती विजय साहेबराव चौधरी यांनी गेल्या 10 वर्षांच्या काळात जनसामान्यांच्या सुखदुःखामध्ये समरस होऊन त्यांना मदत कार्य केलेलं आहे. त्यांच्या अडीअडचणींमध्ये धावून जाण्याचा आणि विकास कामांसाठी अविरत पाठपुरावा करण्याचा वसा त्यांच्या मिस्टरांनी घेतलेला आहे. त्यामुळे त्यांचं नाव सध्या खूप चर्चेत आहे.
माझ्या गटातील तमाम जनतेला एकच सांगू इच्छितो की महायुतीकडनं माझी पत्नी जरी प्रबळ उमेदवार लोकांच्या मनात असली तरी युतीचा निर्णय हा आदरणीय गिरीश भाऊ महाजन व चंद्रकांत निंबाजी पाटील हे तालुक्याचे आमदार आहेत, मतदारसंघाचे, हे सर्वस्व निर्णय ते घेणार आहेत. त्याच्यामुळे महायुतीच्या प्रबळ दावेदार जरी असल्या तरी लोकांच्या मनामध्ये ज्या अगोदरचं जे कोणी प्रतिनिधी असतील त्यांच्याकडून बाकी असलेले किंवा त्यांच्याकडून न झालेले कामं, विकास कामं असतील, त्यामध्ये प्रामुख्यानं शेतरस्ते असतील, आरोग्याचे विषय असतील, गाव तिथे काँक्रिटीकरण असेल, रस्ते असतील, काय असेल नसेल त्या सुविधा या कुठेतरी लोकांना अपूर्ण दिल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक अशा भावना आहे की बा यंग उमेदवार हा महायुतीकडनं दिला गेला पाहिजे, की ते यंग उमेदवाराची जे काम करण्याची पद्धत असते ते वेगळी असते आणि त्याची विचारसरणी वेगळी असते. तर मी एवढंच सांगू शकतो, पक्षाने व महायुतीने संधी दिल्यास संधीचं नक्कीच सोनं करेल.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.